गोष्टीचं शीर्षक आहे सोबत. एक पाण्याचा थेंब असतो. तुम्हाला माहिती आहे की पावसामध्ये पावसाळा जेव्हा सुरू होतो तर आकाशामधून पावसाचे थेंब खाली पडत असतात. तर असाच एक पावसाचा थेंब असतो आणि हा पावसाचा थेंब ज्या वेळेला आकाशातून धरणीवर पडत असतो त्यावेळेला त्याच्या मनामध्ये काही हजारो प्रश्न निर्माण होतात. प्रश्न निर्माण झाल्यानंतर त्याला असं वाटतं की मी आता पावसाच्या धारांमधून मी खाली पडणार आहे आणि माझं अस्तित्व आता नष्ट होणार आहे, माझ्या या जीवनाचा काहीही अर्थ नाही. ज्या वेळेला पावसाचा थेंब आकाशामधून धरणीवरती पडत असतो त्यावेळेला त्याच्या मनामध्ये हे विचार यायला लागतात की मी आता आकाशातून पडलेलो आहो आणि आता माझं अस्तित्व नष्ट झालेलं आहे, माझं जीवन आता संपलेलं आहे, माझ्या या जीवनाचा अर्थच काय आहे, मी उगाच जन्माला आलो आणि आता जन्माला आलेलो आहो परंतु क्षणभरामध्ये माझं आयुष्य आता नष्ट होणार आहे. असं म्हणत म्हणत तो खाली पडतो. खाली धरी धरतीवरती पडल्यानंतर क्षणभर त्याला असं वाटतं की माझं अस्तित्व आता संपूर्णपणे नष्ट झालेलं आहे, माझं जीवन संपलेलं आहे. त्यावेळेला तो पावसाचा जो थेंब असतो तो एका शिंपल्यामध्ये पडतो. कशामध्ये पडतो? शिंपल्यामध्ये. आणि शिंपल्यामध्ये पडल्यानंतर कित्येक वर्षानंतर त्या शिंपल्यामधून एक सुंदर असा मोती बाहेर पडतो. आता मुळात ही सांगताना मी तुम्हाला सोबत किंवा संगत किंवा माणसाचं अस्तित्व कसं निर्माण होतं आणि त्याच्या अस्तित्व कसं बिघडू शकतं याच्यावर आधारित ही गोष्ट आहे की पावसाचा थेंब जेव्हा तो पडत होता त्यावेळेला त्याच्या मनामध्ये विचार आला की माझं अस्तित्व आता नष्ट होणार आहे, माझ्या या जीवनाचा काहीही अर्थ नाही. त्यावेळेला तो पावसाचा थेंब शिंपल्यामध्ये पडतो आणि त्याच्यापासून मोती तयार होतो आणि हा मोती राजाच्या मुकुटामध्ये लावला जातो. म्हणजे पावसाचा तो थेंब धरणीवरती जर पडला असता, चिखलामध्ये जर पडला असता तर त्याचं संपूर्ण आयुष्य त्या चिखलामध्ये नष्ट झालं असतं. पावसाचा तो थेंब, पाण्याचा तो थेंब जर तव्यावरती पडला असता तर करपून गेलं असतं की नाही आयुष्य, त्याचं आयुष्य करपून गेलं असतं. त्याचप्रमाणे तो थेंब मातीमध्ये पडला असता तर तो विरघळला गेला असता. तसाच पावसाचा तो थेंब ज्या वेळेला एखाद्या पानावरती पडतो, झाडाच्या एखाद्या पानावरती पडतो, त्यावेळेला तो बिंदू म्हणून ओळखला जातो. काय म्हणून ओळखला जातो? दवबिंदू. आणि ज्या वेळेला पावसाचा तो थेंब एका शिंपल्यामध्ये पडतो त्यावेळेला तो मोती म्हणून ओळखला जातो. काय म्हणून ओळखला जातो? मोती. म्हणजे माणसाचं आयुष्य देखील असंच आहे. माणसाचं आयुष्य ज्या वेळेला एखाद्या चांगल्या सुसंस्कारी, नीतिवान, ज्ञानाने समृद्ध अशा व्यक्तीच्या सानिध्यात येतं त्यावेळेला त्याचा मोती बनतो. परंतु तेच आयुष्य जर आपण वाईट संगतीमध्ये घातलं तर आपलं आयुष्य हे वाईट वळणाकडे जातं. आपलं आयुष्य ज्याला काहीही अर्थ उरत नाही. त्यामुळे आपण ज्याची संगत धरत आहोत तो कसा आहे हे खूप महत्वाचं आहे. ज्या ज्या वेळेला आपल्या संगतीत वाईट माणसं येतील त्या त्या वेळेला आपण ओळखलं पाहिजे की हा मनुष्य वाईट प्रवृत्तीचा आहे, मला याच्या सानिध्यात राहायचं नाही. तर कळालं तुम्हाला संगतीचा अर्थ कसा आहे? पाण्याचा एक थेंब चिखलात पडला तर तो चिखलात मुरतो. पाण्याचा एक थेंब जर तव्यावर पडला तर तो करपून नष्ट होतो. पाण्याचा एक थेंब झाडाच्या पाण्यावरती जर पडला तर त्याचा दवबिंदू बनतो आणि पाण्याचा तोच जर शिंपल्यामध्ये पडला तर त्याचा मोती बनतो. तर असं आजची ही कथा आहे. आपलं जीवन इतकं समृद्ध बनवा की आपलं अस्तित्व हे कायमस्वरूपी आपण गेल्यानंतरही शिल्लक राहायला पाहिजे. पाण्याचा तो थोंब थेंब गेला होता पण त्याचं अस्तित्व राजाच्या मुकुटामध्ये स्थिरावलेलं होतं. तर आपलं अस्तित्व असं बनवा की आपण नष्ट झाल्यानंतरही आपले अस्तित्व, आपलं कर्तृत्व कायमस्वरूपी लोकांच्या मनामध्ये राहायला हवं. ओके.